त्याबरोबर व्हिडिओ साहेब करतील. तुमच्या काही शंका असतील तर मग मी त्याचं निरसन करेन. आपण आता प्रशिक्षणाला सुरुवात करूया. धन्यवाद.
आवाज येतोय? पोस्टलचं आपण तुम्हाला तुमच्या जे ऑर्डर होते त्याच्याबरोबरच फॉर्म दिले होते. आपण बाहेर तीन टेबल लावले आहेत, म्हणजे सांगली जिल्ह्याच्या, म्हणजे आपला तालुका सोडून सांगली जिल्हा, त्यानंतर सांगली जिल्हा सोडून बाहेर आणि तालुक्यातले असतील असे सही करायचे आहे. त्यानंतर आम्ही तिथे एक गॅझेटेड ऑफिसर ठेवू, त्याची एक करायची आहे. त्यानंतर आम्ही तिथे एक गॅझेटेड ऑफिसर ठेवू, त्याची एक सही असेल त्याच्यावर. त्यानंतर तुम्हाला प्रपत्र पीबी पाच म्हणजे आवरण आतला लिफाफा असेल, जो ए नंबर लिफाफा, ज्यात तुमची मतपत्रिका असणार आहे. मतपत्रिकेमध्ये गटासाठी आणि गणासाठी असे तुम्हाला दोन करायचे आहेत मतदान. त्यानंतर तुमचा प्रपत्र पीबी सहा जो बाहेरील लिफाफा आहे त्याच्यामध्ये तुमचं आतील जो लिफाफा आहे ए लिफाफा, ज्यात तुम्ही मतपत्रिका टाकणार आहात तो लिफाफा, आणि त्यानंतर जे घोषणापत्र आहे ते बाहेरच्या लिफाफ्यात येणार आहे. आत आतला जो लिफाफा आहे ज्यात मतपत्रिका असणार आहे त्यात घोषणापत्र टाकायचं नाहीये. त्यामुळं तुम्ही ज्यावेळी मतदान कराल त्यावेळी लक्षात ठेवा की तुमचे घोषणापत्र आतल्या लिफाफ्यात टाकू नका, कारण त्यामुळे तुमचं मत बाद होईल. त्यानंतर तुमचं प्रपत्र पीबी सात जो आहे तो सूचनापत्र आहे, ते तुम्ही कागद लिफाफ्यात ठेवायचे तुमच्या माहितीसाठी असेल त्यावेळी. त्यानंतर खून करण्यासाठी तुम्हाला तिथं पेन दिला जाईल. ते तुम्ही तुमच्या जो उमेदवार तुम्हाला निवडायचा आहे त्याच्याबरोबर नावासमोर खून करा. इतर ठिकाणी कोठे म्हणजे दोन संदिग्ध वाटेल असे कुठं खुणा करू नका किंवा सही करू नका. जे स्पष्ट दिसेल अशी खूण असावी. वेगळी कुठे तर साईडला खून वगैरे अशी काही करू नका, कारण त्यामुळे तुमचं मत बाद होईल. प्रपत्र पीबी चार वर जो आहे तो राजपत्रित अधिकारी आम्ही तिथं बसवणारच आहे, त्याची सही तुम्हाला वेगळी करून कुठं घ्यायची गरज नाहीये. आम्ही जे फॅसिलिटी सेंटर ठेवणार आहे तिथं राजपत्रित अधिकारी असेल. पुढं हे तुम्हाला घोषणापत्र आहे ज्याच्यावर तुम्ही आणि महत्वाचं तुमचा जो आतील जो लिफाफा आहे ए लिफाफा, त्यावर तुम्हाला मतपत्रिकेचा अनुक्रमांक पण टाकायचा आहे, कारण तो अनुक्रमांक नसेल तर मग तुमचं बाद होईल. त्यामुळं तो एक लक्षात ठेवा. आणि तुमच्या हे प्रपत्र पीबी चार वर सही कंपल्सरी आहे, सही नसेल तरी पण तुमचं मत बाद होईल. पुढे हा तुमचं पाकिट आहे, म्हणजे ज्या पाकिटावर तुम्हाला येणार आहे प्रपत्र पीबी पाच मध्ये जे आतील लिफाफा आहे तो असा असणार आहे. तिथे तुम्हाला टपाली मतपत्रिका दिसत आहे, अनुक्रमांक टाकायचा, तुमच्या मतपत्रिकेवर अनुक्रमांक असणार आहे तो तिथं टाकायचा आहे. आणि तो बाहेरचा लिफाफा आहे जो पाकिट ब आहे तो या प्रकारे असणार आहे.
ही आपली प्रोसेस ऍक्च्युअली अशी असणार आहे. तुमचा प्रपत्र पीबी सहा म्हणजे हा बाहेरील लिफाफा आणि त्यात आत काय असणार आहे. आत तुमचं प्रपत्र पीबी पाच म्हणजे घोषणापत्र आणि प्रपत्र पीबी पाच ए लिफाफा म्हणजे ज्यात तुमची मतपत्रिका असेल. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे घोषणापत्र हे बाहेर न ठेवायचं आहे, आतल्या लिफाफात टाकायचं नाहीये, कारण तुमचं घोषणापत्र नसेल तर मत बाद होतं, म्हणजे आतला लिफाफा उघडलाच जात नाही जर तुमचं घोषणापत्र नसेल तर. ओके, आणि कुणाला काही शंका असतील शंका असतील तर विचारू शकता.
हॅलो हॅलो,
सर्वांना नमस्कार. मला वाटतं आपण सर्वांनी एक दोन तीन इलेक्शन केल्यामुळं सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती आहे, त्यामुळं आपण एकमेकांमध्ये बोलताय असं वाटतंय मला. विशेषतः इकडून आवाज जास्त येतोय. सर्वांनी काळजीपूर्वक ऐका. आपण कितीही इलेक्शन केलेलं असलो, आपल्याला कितीही माहिती असली तरी एक रिव्हिजन आपल्याला खूप आवश्यक आहे. हे काय आपल्याला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे आपण सर्वांनी आता जे काही एक दीड तास आहे, दोन तास आहे, पूर्णपणे इकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करा आणि आता एकमेकांना काहीच बोलू नका. पूर्णपणे पीपीटी मध्ये जे काही प्रशिक्षण दिलं चाललंय त्यावर लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला मतदानाच्या दिवशी अजिबात कुठलाही ताणतणाव येणार नाही आणि ही जी शेवटची निवडणूक आहे ती आपण शांतपणे व्यवस्थितरित्या पार पाडू शकतो. आतापर्यंतच्या निवडणुका तुम्ही खरंच खूप चांगल्या प्रकारे पार पाडले, कुठेही अडचण येऊ दिली नाही. आता ही पण निवडणूक आपल्याला शांततेत पार पाडायची आहे, त्यासाठी आपण हे प्रशिक्षण घेतोय. पुढची घ्या. पहिलं आधीच घ्या. आपण या निवडणुकीकरिता जे साहित्य वितरण आहे ते बळवंत कॉलेजलाच ठेवलेलं आहे. चार तारखेला आहे, सकाळी दहा वाजता. पुढे घ्या. साहित्य जे तुम्हाला भेटणार आहे त्याच्यामध्ये एक जोडपत्र असते. त्या जोडपत्रामध्ये तुमच्या मतदान केंद्रासाठी जेवढं साहित्य दिलेलं आहे त्या सगळे साहित्याची यादी असते. त्या यादीनुसार आपल्या पिशवीमध्ये तेवढं साहित्य आहे का एक एक तुम्ही टिक करून घ्या, म्हणजे तुम्हाला खात्री होईल की तुमच्या मतदान केंद्रासाठी जेवढं साहित्य दिले ते पूर्णपणे आलेलं आहे. आणि याच्यात एक विशेषत्वानं हे तपासा की तुम्हाला साहित्य देत असताना बीयू आणि सीयू असे दोन दिले जातात, तर तुमच्या मतदान केंद्रासाठी नेमलेलाच बीयू आणि सीयू त्याच क्रमांकाचा आहे का याची फक्त तुम्ही खात्री करा. आणि बीयू वर बॅलेट पेपर व्यवस्थित लावलेला आहे का, तुमची कुठल्या गटासाठी किंवा गणासाठी जी ऑर्डर झालेली आहे त्याच गटाची आणि गणाची मतपत्रिका त्या ठिकाणी लावलेली आहे का, ती फक्त तुम्ही खात्री करा. त्यानंतर मतदार नोंद वही वगैरे ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या तर तुमच्या साहित्यामध्ये सर्व असणारच आहेत. नोंदविलेल्या मतांचा हिशोब म्हणजे हा फॉर्मॅट असेल, सर्व प्रकारचे सील असतील, संविधानिक नमुने आणि लिफाफे असतील, पितळी सील असेल आणि पक्क्या शाईचा पेन असेल. यावेळेस पेन असेल किंवा इंकची बॉटल पण देऊ शकता. महानगरपालिका इलेक्शन मध्ये पेन दिल्यामुळे बऱ्याच पुस्तक चालला असं ते तक्रार झाली होती, त्यामुळे तो बदलून काही आयोगाच्या ज्या काही सूचना येतील, जे साहित्य येतील ते तुम्हाला त्या ठिकाणी आपण पुरवू द्यावं. पुढे घ्या. निवडणूक साहित्य ताब्यात घेण्यासाठी आपण सर्वजण वेळेत उपस्थित राहायचं आहे आणि आपली सर्व टीम त्या ठिकाणी एकत्र व्हायची आहे आणि सर्व टीम बसूनच आपण आपलं जे काही साहित्य घेतलेलं आहे ते तपासून घ्यायचं. पुढं हे ईव्हीएम आहे. ईव्हीएम मध्ये दोन प्रकारचे मशीन असतात, एक सीयू आणि दुसरा बीयू. आपल्या या ठिकाणी व्हीव्हीपॅट नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठेही व्हीव्हीपॅटचा वापर होत नाही, फक्त लोकसभा आणि विधानसभेसाठी होतो. त्यामुळे आपल्याला फक्त दोनच मशीन असणार आहेत. एखाद्या वेळेस एखाद्या गटामध्ये सोळा पेक्षा जास्त उमेदवार झाले, गट आणि गण मिळून आणि नोटासहित, तर आपण एका बीयूच्या ऐवजी दुसरा एक ऍडिशनल बीयू त्या ठिकाणी वापरू शकतो. म्हणजे अशी परिस्थिती नगरपालिकेला आपल्याला एकाच प्रभागामध्ये आली होती. तसं यावेळेस पण आपले जे काही चार गट आहेत आणि आठ गण आहेत, तर त्या कुठल्याही एखाद्या गटामध्ये आपल्याला उमेदवार सोळा पेक्षा जास्त झाले तर तिथे एखादा ऍडिशनल बीयू आपल्याला वापरावा लागेल. पुढे घ्या. आपण सगळ्यांना माहिती आहे तरी सुद्धा आपण परत एकदा ईव्हीएम ची ओळख करून देऊया. हा आहे सीयू. सीयू मध्ये जे वेगवेगळे सेक्शन असतात, पहिला जो वरचा सेक्शन असतो तो डिस्प्ले सेक्शन असतो. डिस्प्ले मध्ये दोन लॅम्प दिलेले आहेत, एक पॉवर ऑन लॅम्प आणि एक busy lamp. Power on lamp जो आहे तो कायमस्वरूपी ऑन असतो. जेव्हा तुम्ही सीयू ऑन केला की तो कायम तुमचं मतदान प्रक्रिया पूर्ण संपेपर्यंत ऑनच असतो.
हां, हे प्रशिक्षण
आणि जो बिझी लॅम्प आहे तो फक्त जेव्हा तुम्ही बॅलेट बटन दाबता त्यावेळेस फक्त तो बिझी होतो.
जिल्हा परिषद पंचायत समिती प्रशिक्षण केंद्र आहे, तिथे आलेलं आहे. तिथलं मोठं
आणि मतदारांनी बीयू वर मतदान केल्यानंतर त्याची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तो बिझी लॅम्प परत बंद होतो, म्हणजे तुम्ही परत एकदा दुसरं मतदान देईपर्यंत.
ठीक आहे.
त्यानंतर डिस्प्ले सेक्शन मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे एरर असतील किंवा मतदान किती झालेलं आहे टोटल असेल, उमेदवार निहाय मतदान असेल, मॉकपोलची माहिती असेल, तारीख असेल, वेळ असेल, तुमच्या मशीनचा सिरियल नंबर असेल किंवा तुमच्या चिपचा नंबर असेल, हे सगळं त्या ठिकाणी त्या डिस्प्ले सेक्शन मध्ये आपल्याला दिसतं. त्यानंतर पुढं आहे candidate set section. Candidate set section जो आहे तो आम्ही कमिशनिंगच्या वेळेसच त्यामध्ये कॅन्डिडेट सेट करून त्यामध्ये बॅटरी टाकून आपण तो सील करून दिलेला असतो. त्यामुळे तुमचा कॅन्डिडेट सेट सेक्शनची तेवढा काही जास्त संबंध येत नाही किंवा तो ऍड्रेस टॅग उघडायची सुद्धा तुम्हाला काही आवश्यकता कधी पडत नाही. त्यानंतर पुढचा आहे रिझल्ट सेक्शन. रिझल्ट सेक्शन महत्वाचं आहे. पुढचं घ्या, पुढे घ्या.
पुढे घ्या. तर रिझल्ट सेक्शन मध्ये एक तीन प्रकारचे बटन असतात. एक आहे इकडे क्लोज बटन, दुसरं आहे रिझल्ट वन आणि रिझल्ट टू. त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट सेक्शनचा संबंध येतो, कारण आपण रिझल्ट सेक्शन हे पूर्णपणे क्लोज करत नाही, कारण तुम्हाला ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी मॉकपोल घ्यावा लागतो. मॉकपोल घेतल्यानंतर तुम्हाला त्या मॉकपोलचा रिझल्ट पण बघावा लागतो आणि रिझल्ट बघितल्यानंतर तो मॉकपोलचा डेटा क्लिअर पण करावा लागतो. त्यामुळे आपण रिझल्ट सेक्शन हे ओपनच देत असतो. तर त्याच्यामध्ये आहे की क्लोज बटन, ज्यावेळेस आपलं पोलिंग पूर्ण होतं, एखाद्या मतदान केंद्रावरची मत मतदान प्रक्रिया पूर्ण झाली तर एंड ऑफ the day ला आपण क्लोज बटन दाबून तिथली मतदान प्रक्रिया थांबवत असतो. त्यानंतर आहे रिझल्ट वन आणि रिझल्ट टू. तर रिझल्ट वन रिझल्ट टू हे ज्यावेळेस तुम्हाला मॉकपोलचा रिझल्ट तुम्हाला पाहायचा आहे त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी संबंध येतो. त्यानंतर पुढचं जे आहे ते क्लिअर बटन आहे. क्लिअर बटनाचं तुम्हाला मॉकपोल झाल्यानंतर जो डेटा तुम्हाला क्लिअर करायचा आहे त्यावेळेस फक्त संबंध येतो. पुढे घ्या. बॅलेट सेक्शन मध्ये दोन बटन आहेत, एक टोटल आहे आणि एक बॅलेट आहे. एखाद्याला मतदान करू द्यायचं आहे तर तुम्हाला ते बॅलेट बटन दाबावं लागेल आणि वेळोवेळी दोन तासाची आकडेवारी आम्ही तुम्हाला मागत असतो. त्यावेळेस किती मतदान झालं हे तपासण्यासाठी तुम्ही कितीही वेळा टोटल बटन दाबून तुम्ही त्या मशीन मधलं मतदान चेक करू शकता. तुम्हाला कधी कधी मतदान नोंदवहीमध्ये आणि मतदान यंत्रामध्ये किती मतदान झालं हे टॅली करायचं असेल स्वतः करिता तरी सुद्धा तुम्ही टोटल बटन दाबून लगेच तुम्ही टॅली करू शकता, म्हणजे तुम्हालाही कन्फ्युजन राहणार नाही. पुढे घ्या. नियंत्रण युनिटचा मागचा भाग आहे, ज्या ठिकाणी आपण स्विच म्हणजे बीयूचं पिन आपण त्या ठिकाणी लावत असतो आणि त्याचे ऑन ऑफ स्विच पण असतं. पुढे घ्या. सीयू वर जे काही वेगवेगळे मेसेज येतात त्याचा काय अर्थ आणि त्यावेळेस आपण काय करावं हे या ठिकाणी दिलेलं आहे. क्लिअर बटन दाबल्यावर म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला मॉकपोल पूर्ण झाली, मॉकपोल पूर्ण झाल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस क्लिअर बटन दाबायचं आहे किंवा मॉकपोलच्या सुरुवातीला सुद्धा आपण मॉकपोल सुरू करताना सुद्धा क्लिअर बटन दाबतो पहिल्यांदा. तर क्लिअर बटन दाबल्यानंतर जर इनव्हॅलिड असा मेसेज आला म्हणजे त्या मशीनवर सीआरसी व्यवस्थित केलेलं नाही, म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला फक्त काय करावं लागेल की पहिल्यांदा क्लोज दाबावं लागेल, नंतर रिझल्ट, नंतर क्लिअर. या सिक्वेन्स मध्ये जर तुम्ही बटन दाबले तर तो इनव्हॅलिड मेसेज निघून जाईल, म्हणजे तो सीयू खराब आहे याचा अर्थ होत नाही, फक्त ती प्रोसेस चुकीची झाल्यामुळे तो इनव्हॅलिड मेसेज दाखवत असतो. त्यानंतर बीयू not responding असं जर असेल तर फक्त ते बीयू ची केबल सीयू ला व्यवस्थित लागलेली नसेल तरच हा मेसेज येतो. तर केबल परत एकदा काढून आपण परत एकदा व्यवस्थित लावण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर press error B U zero one, तर एखाद्या बीयूचा बटन आपण प्रेस केल्यानंतर जर ते मध्येच राहत असेल त्यावेळेसच फक्त हा एरर येतो. तर त्यावेळेस फक्त ते बटन आपण एकदा चेक करून घ्या आणि ते बटन आपण काढलं तरी चालेल, मग त्यानंतर ते बीयू व्यवस्थित होईल. चेंज बॅटरी सीयू, एखाद्या सीयू ची जर बॅटरी डाऊन झाली असेल तर त्यावेळेसच हा मेसेज येतो. त्यावेळेस तुम्हाला आपल्या झोनल ऑफिसर कडून बॅटरी मिळेल, ती बॅटरी घेऊन तुम्ही रिप्लेस करू शकता.
बीयू की not okay किंवा B U ready, L E D not okay असा जर मेसेज आला तर हा खूपच दुर्मिळ मेसेज आहे. हा जर मेसेज आला त्याचा अर्थ ती मशीन व्यवस्थित नाही, ती तुम्हाला बदलावी लागेल. त्यानंतर क्लॉक एरर, क्लॉक एरर येण्याची पण शक्यता खूप कमी आहे. हे आम्ही कमिशनिंगच्या वेळेसच आपण क्लिअर करून देतो. पुढे घ्या. हा बॅलेट युनिट आहे. बॅलेट युनिटवर तुम्हाला काही जास्त बटन वगैरे कुठलं काही नाही. तुम्हाला फक्त एकच तपास आहे, तपासायचं आहे की ज्या गटाकरता ज्या गणाकरता तुमची ऑर्डर झालेली आहे त्या गटाची त्या गणाची मतपत्रिका त्या ठिकाणी व्यवस्थित लावलेली आहे का, नोटासाठी सेपरेट जे बटन आहे ते ओपन ठेवलेलं आहे का तेवढं बघणं, आणि सर्व जेवढे उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांच्या समोरचे बटन हे ओपन आहेत का ते बघणं तुम्ही खूप आवश्यक आहे. त्यानंतर आताचा जो बीयू आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचा त्याच्या शेवटी एक एंड बटन आहे, तो एंड बटन आम्ही क्लोजच ठेवणार आहोत. एंड बटनचा वापर होणार नाही, त्यामुळे एंड बटन विषयी कोणीही काही विचार करायची काही आवश्यकता नाही, कारण ते एंड बटन हे मास्क राहणार आहे, ते क्लोजच राहणार आहे. तर एका बीयू वर आपण जास्तीत जास्त पंधरा उमेदवार अधिक एक नोटा असे सोळा उमेदवारांसाठी आपण मतदान घेऊ शकतो. सोळा पेक्षा जास्त झाले तर आपण दुसरा बीयू त्या ठिकाणी जोडत असतो. पुढे घ्या. हे बीयू वरचे वेगवेगळे सेक्शन आहे. रेडी लॅम्प, रेडी लॅम्प कधी ऑन होतो? ज्यावेळेस आपण सीयू वर बॅलेट सोडत असतो त्यावेळेस बीयू हा रेडी होत असतो मतदान करण्यासाठी. एकदा का मतदारांनी मतदान त्याचे बटन दाबले की त्यानंतर हा रेडी लॅम्प परत बंद होत असतो. मग स्लाइड स्विच आहे, त्याचा पण तुम्हाला काही वापर नाही. जर एक्स्ट्रा बीयू लागले तर त्या ठिकाणी तो वापरायचा आहे. ब्रेक डीपी आहे, एखादे अंध किंवा दिव्यांग मतदार आले तर त्यांच्यासाठी आहे ते. उमेदवाराचे बटन आहे, उमेदवाराचा दिवा आहे आणि मतपत्रिका आहे. तर उमेदवार मतदार जेव्हा एखाद्या उमेदवाराच्या समोरील बटन दाबतो त्यावेळेस त्याच्या समोरचा एलईडी सुद्धा ऑन होत असतो. आता आम्हाला नगरपालिका निवडणुकीमध्ये एक अनुभव असा आलेला आहे की काही एक दोन मतदान केंद्रावर तिथले जे उमेदवार आहेत ते असं म्हणत होते की त्यांचे मतदार जेव्हा बाहेर येतात तेव्हा ते म्हणतात की आमच्याच उमेदवारासमोरचं बटन दाबत नाही किंवा अवघड चाललंय, हार्ड चाललंय, असे पण काही तक्रारी आलेल्या आहेत. तर त्या आपण अजिबात एंटरटेन करायचं नाही, कारण जर ते अवघड जात असेल तर ते जमणारच नाही, म्हणजे तिथला दिवा लागणार नाही, काहीच होणार नाही. जाणून पण असे काही प्रकार घडतात. तर असे कुठले होते तर त्यावेळेस विदाऊट बॅलेट आपण जाऊन स्वतः त्या मतदान कक्षामध्ये सगळे बटन दाबून तपासू शकतो. तर आपण स्वतः तपासणी करून खात्री केली तरच आपण जर खराब झालं तरच बदलायची वेळ येते. त्यामुळे एखादा उमेदवार म्हणतोय फक्त माझं बटन दाबत नाही तुम्ही मला बदलून द्या, तर असा काही प्रकार आपण अजिबात एंटरटेन करायचा नाही. आपण व्यवस्थितरित्या सील करून देऊ, त्याची सील तुम्हाला काही काढायचं नाही किंवा त्याचा काही वेगळं सील त्या ठिकाणी तुम्हाला करायचं नाही. पुढे घ्या.
मतदान यंत्राची तपासणी करताना तेच तुम्हाला बघायचं आहे की तुमचे जे ऍड्रेस टॅग लावलेले आहेत ते व्यवस्थित त्या त्या जागी लावलेले आहेत का, आणि त्या ऍड्रेस टॅग वरचे जे क्रमांक आहेत प्रत्येक टेबलला ती यादी लावलेली आहे की कुठल्या मतदान केंद्रासाठी कुठल्या क्रमांकाची मशीन अलॉट केलेली आहे. त्यामुळे तुम्ही मशीन घेत असताना ती यादी चेक करा, त्या यादीमध्ये तोच क्रमांक आहे का, कारण असे चुकूनही कोणाचे होऊ नये की आपल्या मतदान केंद्रासाठी मशीन वेगळी आहे तरी आपण दुसरीच मशीन त्या ठिकाणी घेऊन चाललो, तर त्यामुळे ती तुम्हाला खात्री करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. पुढे घ्या. जोडून बघायचं आहे का? बीयू आणि सीयू तुम्ही जोडून बघणार आहेत का? मग जोडून बघणार नाही तर तुम्हाला खात्री कशी होईल? हा, तर तुमचं पहिलं उत्तर करेक्ट आहे. आपल्याला अजिबात त्या ठिकाणी मशीन वगैरे काही जोडायचं नाही. मशीन आपण कधी जोडणार? म्हणजे आदल्या दिवशी केंद्रावर गेल्यावर. करेक्ट. म्हणजे तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे ट्रेनिंग मिळालेलं आहे किंवा अनुभव चांगले आलेले आहेत. त्यामुळे आपण मशीन एकदा हातात घेतलं की ते आपण ज्यावेळेस मॉकपोल सुरू होईल फक्त त्याच वेळेस मत मतदान टाकून तरी बघूया, असलं काहीही करायचं नाही. कारण त्या मशीनमध्ये मेमरी चिप दिलेली आहे. त्या मेमरी चिप मध्ये जसं आपण सीसीटीव्ही मध्ये सगळं रेकॉर्ड होतं विथ टाइम, तर त्यामुळे प्रत्येक टाइमला तुम्ही ते मशीन कधी कधी जोडलं गेलेलं आहे ते सगळं रेकॉर्ड होतं आणि आपल्याला ते लॅपटॉपला जोडल्यानंतर लगेच कळतं की ती मशीन कधी जोडलेली आहे. त्यामुळे कुठल्याही टीमवर असे अलिगेशन व्हायला नको की तुम्ही आदल्या दिवशी जाऊन मशीन जोडून काहीतरी बटन वगैरे कुठले काही दाबलेले आहेत किंवा दाबून बघितलेले आहे, असं अजिबात व्हायला नको. आपण दुसऱ्या दिवशी मॉक पोल सुरुवात करण्याच्या आधी जस्ट आधी आपण त्या मशीन जोडायच्या आहे. पुढे घ्या. ही चिन्हांकित मतदार यादी असणार आहे. तुम्हाला जी साहित्यामध्ये मतदार यादी दिली जाईल ती पूर्णपणे मतदार यादी व्यवस्थित तुम्ही तपासून घ्यायची आहे. ज्यांना आपण आता पोस्टल बॅलेट देणार आहोत तर त्या सर्व पोस्टल बॅलेट दिलेल्या कर्मचाऱ्यांच्या नावासमोर पीबी हा शिक्का असेल, जेणेकरून ते त्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करू शकणार नाहीत. आणि डिलीटेड असेल तर डिलीटेड शिक्का असेल किंवा दुबार असेल तर त्यांच्या नावापुढे दुबार शिक्का असेल. तर हे त्या ठिकाणी शिक्के मारलेले आहेत का मतदार यादीमध्ये तेवढं व्यवस्थित तपासून घ्या. आणि जी तुम्हाला मतदार यादी मिळालेली आहे तर पहिल्या पेजवर एकूण तुमच्या मतदान केंद्रासाठी किती मतदान आहेत, पुरुष किती आहेत, महिला किती आहेत, तर त्याची संख्या त्या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्ही मतदार यादी जेवढे पेजेस असतील ते पूर्ण पेजेस एकदा चाळून बघा आणि शेवटच्या पेज पर्यंत अनुक्रमांक तुमचा पहिल्या पेजवर जे संख्या दिलेली आहे त्याच्याशी मॅच होतो का ते बघा. म्हणजे आम्ही खात्रीप्रमाणे म्हणजे आमची जी टीम आहे ते तुम्हाला ती मतदार यादीची संख्या व्यवस्थित असल्याची खात्री होईल. पुढे या. ही नमुना मतदार यादी त्या ठिकाणी दिलेली आहे.
तर या ठिकाणी पीबी आहे पहिला, दुसरा आहे दुबार मतदार आणि तिसरा आहे की दुबार मतदार प्रभाग क्रमांक आणि मतदार क्रमांक. आता जे दुबार मतदार आहेत तर फक्त दुबार असेल तर त्याच्याकडून एक घोषणापत्र तुम्ही भरून घ्यायचं आणि त्याला मतदान करू द्यायचं आहे. पण ज्या दुबार मतदारासमोर प्रभाग क्रमांक आणि मतदार क्रमांक नमूद आहे तर त्या मतदाराला मात्र तुम्ही मतदान करू द्यायचं नाही, कारण त्यांच्याकडून आम्ही ऑलरेडी त्यांच्याकडून फॉर्मॅट भरून घेतलेले आहे की तुमचं नाव तीन ठिकाणी आहे तर तुम्ही कुठं मतदान करणार आहात. तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मी या या प्रभागामध्ये किंवा या मतदार क्रमांक केंद्रावर मी करणार आहे, तर त्यामुळे त्या व्यक्तीला त्याच मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं लागेल. पण केवळ जर दुबार असेल तर ते लोक असे आहेत की ते आम्हाला आतापर्यंत सापडलेले नाही थोडक्यात, त्यामुळे ते कधीही येऊ शकतात मतदानाला. तर त्यांच्याकडून मात्र तुम्ही फॉर्मॅट भरून तुम्ही तसं त्यांचं मतदान त्या ठिकाणी घ्यायचं आहे. पुढे घ्या, पुढं.
आज माघार आहे नॉमिनेशनची, त्यामुळे मी थोड्या वेळासाठी जात आहे, पण तुमच्या शंकांचं निरसन करायला मी परत येईल. तोपर्यंत तुम्ही शांततेने ऐकून घ्या. Thank you.
हे आता नेहमीच आहे की मतदान केंद्रावर आपण पोहोचल्यानंतर आपण तिथं काय काय करणार आहोत. आम्ही आमचे जे काही झोनल ऑफिसर नेमलेले आहेत त्यांच्या मार्फत एक प्राथमिक तपासणी करून घेतलेली आहे की प्रत्येक मतदान केंद्र सुस्थितीत आहे का, त्या ठिकाणी टेबल, खुर्च्या, लाईटची व्यवस्था, स्वच्छतागृहाची व्यवस्था किंवा बाकीच्या ज्या बेसिक अमेनिटीज आहेत त्या ठिकाणी ते आहेत का, तर त्या सगळ्या खात्री केलेल्या आहेत. बऱ्यापैकी सगळ्या मतदान केंद्र ह्या सुस्थितीमध्ये आहेत. तर तरी सुद्धा तुम्ही गेल्यानंतर पहिल्यांदा आहे की ते जी काही मतदानाची खोली दिलेली आहे ती व्यवस्थित आहे का, स्पेसेस आहे का, तेवढी खात्री करा. त्यानंतर त्या ठिकाणी पुरेसे फर्निचर, दिवाबत्ती, तर त्या ठिकाणची लाईट आणि टेबल असेल, खुर्च्या असतील, तुम्हाला जेवढे उद्याच्या दिवशी लागणार आहेत तर तेवढे सफिशियंट आहेत का ती खात्री करा. जर ते नसतील तर आमचे जे स्थानिक तलाठी असतील, ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला लगेच तुम्हाला प्रोव्हाइड करू. फक्त तुम्ही आपले जे झोनल अधिकारी दिलेले आहेत त्यांना संपर्क करून सांगा की या ठिकाणी टेबल नाही किंवा खुर्ची नाही, तर ते तुम्हाला तात्काळ पुरवण्याची व्यवस्था करतील. त्यानंतर आहे की कुठल्याही मतदान केंद्रामध्ये कुठल्या काही राजकीय व्यक्तींचे फोटो वगैरे नसतात, पण काही संस्था असतील, शाळा असतील, त्यांना काही डोनेशन स्वरूपात काही हॉल मिळाले असतील, काही लॅब मिळाला असेल, तर त्या ठिकाणी एखाद्या नेत्याचा वगैरे काही फोटो असू शकतो, तर ते फोटो आपण व्यवस्थितरित्या काढून आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. किंवा कुठले काही लोगो असेल किंवा कुठल्या पक्षाचं चिन्ह चुकून राहिलं राहिलं असेल तर ते सुद्धा आपण त्या ठिकाणी झाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर मतदान केंद्र आणि मतदान केंद्रात मतदान करणाऱ्या मतदारासंबंधीच्या तपशील दर्शवणारी जी काही नोटीस आहे, तुम्हाला जी साहित्यात भेटणारी जी काही डमी मतपत्रिका असेल, सीसीटीव्हीची काही फोटो असतील किंवा इतर ईव्हीएमचा डमी हे असेल, तर ते सर्व तुम्ही जे काही सायनेज तुम्हाला दिलेले आहेत ते मतदान केंद्राच्या बाहेर असेल, आतमध्ये असेल, तुम्हाला ते व्यवस्थितरित्या चिकटून घ्यायचे. पुढे त्यानंतर तुम्ही मतदान केंद्रावर व्यवस्थितरित्या मुखवट्याचा जो काही नमुना आहे तो भरून आपल्या झोनल ऑफिसर यांच्याकडे द्यायचा आहे. त्यानंतर बाकीचे जे काही फॉर्मॅलिटीज असतील, तुमचे शिक्के वगैरे मारून घ्यायचे असतील किंवा जे नमुने तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता, जसे की मतदान केंद्राचं नाव असेल, तुम्हाला दिलेल्या बीयूसीचा क्रमांक असेल किंवा सीलचे क्रमांक असतील, तर ते सगळे तुमचे जे काही स्टॅटिक इन्फॉर्मेशन आहे ते तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे, पुढचं घ्या. तुम्हाला त्या ठिकाणी आणून द्यायचं आहे. आणि सर्वात महत्वाचं आहे की आपण जिथं मतदान कक्ष ठेवणार आहोत तिथे खिडकीला दार वगैरे आहे का व्यवस्थित, त्याची पण खात्री करा. नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बीयू ठेवता येणार नाही. पुढे घ्या. हे एकंदरीत आपल्या एखाद्या मतदान केंद्राची जी काही आदर्श रचना आहे ती आहे. पीआरओ एका बाजूला बसतील, त्यानंतर इकडे तीन पोलिंग ऑफिसर बसतील आणि तीन पोलिंग ऑफिसरच्या मागे बाकीचे जे काही राजकीय पक्षाचे प्रतिनिधी असतील ते त्या ठिकाणी बसणार आहेत. पुढे घ्या. ही मतदान केंद्राची रचना आहे. पुढे घ्या. मतदान कक्षाची रचना आहे. मतदान कक्षामध्ये केवळ बीयू असणार आहे. सीयू जो आहे तो ऑदर पोलिंग ऑफिसर तीन असतील त्यांच्याकडे तो असणार आहे. बीयू आणि सीयू ची केबल जोडताना एक काळजी घ्यायची की ते केबल खूप मोकळं असं पडलेलं नसायला पाहिजे. बीयू आणि सीयू ला जोडल्यानंतर जी काही केबल शिल्लक आहे एक्स्ट्राची, तर ती केबल आपल्याला जी काही चिकटपट्टी दिलेली आहे त्याच्याने आपण जर चिकटून घेतलं तर बरं होईल, कारण एखादा मतदार त्यामध्ये पाय पडला किंवा पाय अडकल्यामुळे एखादं बीयू ओढलं गेलं किंवा सीयू ओढलं गेलं तर परत आपल्याला त्या ठिकाणी जोडा, परत एकदा चालू करा, परत एकदा ते अडचण येऊ शकते. त्यामुळे सहसा केबल हे व्यवस्थितरित्या चिकटून घ्या. आणि बीयू आपण ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तर त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या सूर्यप्रकाश सूर्यप्रकाश म्हणा किंवा आपल्या जे काही रूम मधली लाईट असेल ती व्यवस्थित त्या ठिकाणी प्रकाश पडतो याची खात्री करा. आणि एकदम पण त्या बीयू वर लाईट पडायला नको, कारण ते ॲक्रेलिकचा तो बीयूचा स्क्रीन आहे, तर त्या याच्यावर लाईट पडल्यामुळे ते चमकून एखाद्या उमेदवाराचं नाव दिसणार नाही किंवा लोगो चिन्ह दिसणार नाही, तर ते पण आपण स्वतः एकदा बघून खात्री करायची आहे. पुढे घ्या. सर्वात महत्वाचं आहे की मतदान कक्ष असा उभारायचा आहे की त्या ठिकाणी गेल्यानंतर मतदार जर मत मत देत असेल कुठल्याही पोलिंग एजंटला ते दिसलं नाही पाहिजे किंवा बाहेरच्या कुठल्या व्यक्तीला ते दिसलं नाही पाहिजे, याची आपण खात्री करायची.
मतदान यंत्र जोडणीचं तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. आपण कॅरिंग केस मधून काढल्यानंतर सीयू हा बंद अवस्थेत ठेवला पाहिजे. जोडत असताना सीयू कधीच चालू नसला पाहिजे, सीयू बंदच राहील आणि त्याच अवस्थेत आपण ते जोडून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण सीयू ऑन करायचं आहे ज्यावेळेस मॉकपोल घेतो त्यावेळेस. पुढे घ्या. हे एकंदरीत ज्या ठिकाणी एकापेक्षा जास्त बीयू वापरायची शक्यता आहे त्या ठिकाणची ही गोष्ट आहे. पण आपल्या या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये अशी परिस्थिती कुठेही येणार नाही, शक्यता कुठंच नाही. म्हणजे एका ठिकाणी आहे पण तिथं पण काही तेवढी वाटत नाही, कारण आज एक दिवस माघार आहे, परत सत्तावीस एक दिवस आहे. काही अर्ज माघारी जाण्याची शक्यता असल्यामुळं एक दोन जे एक्स्ट्रा आहेत ते जर गेले तर आपल्याला प्रत्येक मतदान केंद्रावर केवळ एक बीयू आणि एकच सीयू वापरायची शक्यता आहे. पुढे घ्या, पुढे घ्या, पुढं. मतदार सहायता कक्ष हे बीएलओच्या मार्फत चालवलं जाईल. बीएलओ बाहेर बसतील, म्हणजे मागे नगरपालिकेला काही ठिकाणी बीएलओ नव्हते, पण यावेळेस आपण सूचना दिलेल्या आहेत. ते सर्वजण आपापली जी काही मतदार यादी त्यांच्याकडे दिलेली आहे ती घेऊन ते बाहेर बसतील आणि एखाद्या मतदाराला त्याचा अनुक्रमांक माहित नसेल तर त्याला व्यवस्थितरित्या ते स्लिप काढून देतील, जेणेकरून आपला शोधायचा जो वेळ आहे तो वाचेल. पुढे घ्या. एका उमेदवाराला एका मतदान केंद्रावर दोन प्रतिनिधी नियुक्त करता येतील, तथापि मतदान केंद्रामध्ये एका वेळी एकच, म्हणजे प्रत्येक उमेदवाराला त्याच्या वतीनं मतदान प्रतिनिधी नेमण्याचा अधिकार आहे. आणि त्यांचे जे काही सहीचे नमुने असतील उमेदवारांच्या, तर त्या सगळ्या सहीचे नमुने आम्ही तुम्हाला साहित्यामध्ये देणार आहोत. तर ज्या वेळेस एखादा मतदान प्रतिनिधी म्हणजे उमेदवाराचा प्रतिनिधी उमेदवार प्रतिनिधी त्या ठिकाणी येईल तर त्याच्याकडून खात्री करा की त्याच्याकडे अपॉइंटमेंट लेटर आहे का त्या उमेदवारांनी दिलेलं, आणि त्या उमेदवाराची सही आणि तुम्हाला आम्ही साहित्यामध्ये दिलेली सही मॅच होते का, ती जर होत असेल तर तुमची खात्री पटेल की तो त्या उमेदवाराने नेमलेला प्रतिनिधी आहे, त्याला तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश देऊ शकता. आणि साहित्यामध्ये आम्ही तुम्हाला जे काही I card देऊ आणि नमुना देऊ तो भरून घेऊन त्याला रीतसर तुम्ही I card देऊ शकता. मात्र एका उमेदवाराला केवळ दोन प्रतिनिधी नेमता येतात, तरी सुद्धा जे काही दोन प्रतिनिधी नेमलेले असतील तो फक्त रिलीवर म्हणून असेल, एका वेळी एकच प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राहील. तर हे सर्व मतदान प्रतिनिधी तुमच्याकडे आदल्या दिवशी पण येऊ शकतात, साहेब आम्हाला आयडी द्या, आम्ही उद्या सकाळी लवकर येऊ म्हणून, किंवा आदल्या दिवशी आले नाही तर ते दुसऱ्या दिवशी मतदानाच्या दिवशी सकाळी लवकर पण येऊ शकतात. ते जेव्हा केव्हा येतील तेव्हा त्यांना तुम्ही फक्त खात्री करून त्यांना आयडी उपलब्ध करून द्या.
आणि त्यांना जे काही मतदान प्रतिनिधी म्हणून ते आपल्या मतदानाच्या केंद्रामध्येच असणार आहे, त्यामुळे त्यांना गोपनीयतेचं कुठेही भंग होणार नाही याची त्यांना शपथ द्या आणि त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या माहिती करून द्या आणि ते आपल्या जागेवरून उठणार नाहीत, इकडे तिकडे फिरणार नाहीत याची पण खात्री करा. म्हणजे नगरपालिका इलेक्शनमध्ये आम्ही फिरत असताना एक दोन मतदान केंद्रावर मी असं बघितलेलं आहे की ते जे मतदान प्रतिनिधी म्हणून ज्यांना नेमणूक केलेली आहे ते स्वतः एखाद्या मतदाराला हाताशी धरून ते घेऊन चाललेत त्या मतदान कक्षापर्यंत. असं अजिबात व्हायला नको, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये एखाद्या मतदाराला खरंच गरज आहे मदतीची तर आपले जे काही पोलिंग ऑफिसर असतील, पी आर ओ असतील, ते स्वतः त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही एजंटला त्या ठिकाणी त्यांना घेऊन मतदान कक्षापर्यंत नेण्याची कुठलीही सवलत त्यांना देऊ नका किंवा ते आपल्या जागेवरून जास्तच उठून इकडे तिकडे फिरत असतील, बाहेर ये जा करत असतील किंवा काही प्रचार करत असतील तर त्यांना समज द्या. आणि त्या मतदान केंद्रापुरतं तुम्ही सोल अधिकारी आहे, पी आर ओ म्हणजे शंभर टक्के तुम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकता. त्याला तुम्ही म्हणू शकता की बाबा तू दहा वेळा बाहेर करतोय, याच्यामुळं मतदारामध्ये चुकीचा मेसेज जातोय आणि मतदार बाहेर जाऊन आमच्या विरोधात आरोप करतील की बाबा हे या ठिकाणी मतदान व्यवस्थित सुरू नाही, त्याच्यामुळं आमच्या नोकरीवर गदा येऊ शकते, त्यामुळे आम्ही तुम्हाला बसू देणार नाही, ही शेवटची वॉर्निंग राहील, असं तुम्ही त्याला वॉर्निंग सुद्धा देऊ शकता. आणि अशी वॉर्निंग देऊन सुद्धा जर तो तसं करत असेल तर तुम्ही त्याला बाहेरचा रस्ता दाखवा आणि अजिबात त्याला एंट्री देऊ नका. त्या ठिकाणी तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल नेमलेले असतील, ते मतदान केंद्राच्या बाहेर असतील, त्यांना तुम्ही सांगून टाका की ह्या व्यक्तीला आतमध्ये येऊ द्यायचं नाही. आणि याच्या उपर जर तुम्हाला काही क्रिटिकल परिस्थिती उद्भवली तर तुम्ही आपल्या झोनल अधिकाऱ्यांशी संपर्क करू शकता, ते आम्हाला सांग. त्यानंतर पुढे घ्या, पुढं आता सर्वात महत्वाचं आहे की मॉकपोल. तर कुठल्याही मतदान केंद्रावर जर मॉकपोल प्रक्रिया व्यवस्थित झाली नाही तर तिथलं जे काही पुढची पूर्ण प्रोसेस आहे ती कुठलीही ग्राह्य धरली जात नाही. मॉकपोल तुमचं व्यवस्थित झालं, मॉकपोल क्लिअर करून तुम्ही मतदान प्रक्रिया चालू केली तरच तुम्ही घेत असाल. तर मॉकपोलचे टाइम आहे सकाळी सहा वाजता. कुठल्या व्यक्तीला
जर दिसायला लागले तर ते.
साडेसहा वाजता आपण मॉकपोल सुरू करणार आहोत.
जत्रा.